नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक लक्षात घेऊन शिवसेना शिंदे गटाने सोमवारी पत्रकार परिषदेत आपली निवडणूक रणनीती जाहीर केली आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सांगितले की नगराध्यक्ष पदाच्या बारापैकी सहा जागांवर शिंदे गटाने थेट उमेदवार दिले आहेत. ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार मिळाले नाहीत तिथे उमेदवारी न देता परिस्थितीनुसार समर्थन देण्याची तयारीही त्यांनी स्पष्ट केली आहे. नगरसेवक पदांसाठी मात्र शिंदे गट सर्व जागांवर स्वबळावर उमेदवार उभे करणार आहेत.
त्या पलीकडे ज्या ठिकाणी नगराध्यक्ष नाही त्या ठिकाणी पुन्हा नगरसेवकांनी सगळ्या जागा भरलेल्या आहेत. अशा तऱ्हेने शिवसेनेच्या माध्यमातून आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही स्वतंत्र शिवसेना म्हणून त्या ठिकाणी लढतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि स्वतंत्र लढत असल्यामुळे पूर्ण ताकद पक्षाची त्या ठिकाणी लावली जाईल आणि आम्हाला खात्री आहे नगराध्यक्षपदाचे दिलेले उमेदवार आमचे सगळे सक्षम आहेत. जे बाकी पक्षाचे आहेत त्यामध्ये अनेक अर्थाने सरस आहेत. ही आमची अपेक्षा होती युती वेळेला युतीच्या माध्यमातून देवाणघेवाण यांची होईल, परंतु जो तो आपल्या स्वबळावर लढतोय. राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, त्यामुळे मिळाले नाही असं म्हणता येत, पण निवडून येणारे उमेदवार असले पाहिजे आमची अपेक्षा आहे.
महायुतीमध्ये आपण निवडणुका सोबत लढाव्या यासाठी आपल्याकडून काही प्रयत्न झाले नाही जिल्ह्यामध्ये, किंवा आता दर्यापूरमध्ये तर आता बीजेपी कडून उमेदवारी मिळणार होती म्हणून मग त्यांनी आता वेळेवरच तुम्ही तो उमेदवार आयात केला.
चालेल नाही
पण शिंदे सेनेत तुमचं तिथं आहे समजा भरपूर, तुम्ही पण निवडणूक लढले आहात तिकडे, नाही आहे ना, पण बाहेरून घ्यावा लागला तो उमेदवार, म्हणजे प्रवेश करून.
म्हणून आमचा उमेदवार आहे. भाड्याने भाड्याने नसतात तिथे निवडणुकीमध्ये, ह्या लोकशाहीमध्ये भाड्याने उमेदवार येत नाही, स्वखुशीने येतात, ज्याला वाटलं की तरी निवडून येतात.
भाड्यानं नाही म्हणत आहे मी, नाही सर तसं नाही म्हणत आहे मी, म्हणजे प्रवेश घेऊनच पण वेळेवर. आणि
वेळेवर प्रवेश, आम्ही प्रवेशाला वेळ लावला, परंतु माझ्याकडे सक्षम असा उमेदवार आहे. ज्या वेळेला उमेदवार वाटलं हा पक्ष मला योग्य आहे त्या ठिकाणी तो येतो, का भाड्याचा किंवा ऐनवेळी असा काही विषय येत नाही.
नाही आम्ही भाड्या भाड्याचा शब्द नाही, आयात.
ते सांग आयात पण नाही म्हणता येत. त्या शहरामधले जो व्यक्ती त्या ठिकाणी अनेक वर्ष नगर परिषदेमध्ये काम करतो आहे, त्यांनी पक्ष त्याला शोधायचा असतो, त्याला मिळाला, आम्हाला तो चांगला वाटला, आम्ही त्याला उमेदवार दिला. तर अशा पद्धतीने हे आहे.
सर सर महायुतीच्या वरिष्ठांनी सांगितलं की स्थानिक स्तरावर युती आणि आघाडी करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घ्यावा. महायुतीच्या वरिष्ठांच्या बैठक समन्वय बैठक झाली नाही का? आणि जर झाली नसेल तर बैठकीमध्ये समन्वय होऊ शकला नाही का? आणि महायुतीचं काय अडचण झाली नेमकं की आता इंडिव्हिज्युअल सगळ्यांना उभं करावं लागलं?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. ज्या वेळेला महायुतीचे प्रमुख मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी स्वातंत्र्य दिलं आहे. स्थानिक लेवलला तुम्हाला जे काही पद्धतीने युती करता येईल त्या ठिकाणी करा, करता येत असेल स्वबळावर. आता आमच्याकडे काही प्रस्ताव आले, परंतु थोडेसे आम्हाला पसंत पडले नाही. नगराध्यक्षांचा आणि मग नगरसेवकांचे दोन चार आम्ही घेऊन एक अवहेलनासारखं वाटलं आम्हाला, की आम्हाला काही किंमतच नाही असं जर कोणी मागणार असेल तर आम्ही त्याच्यावर जाणं योग्य नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, नगर सेवक म्हणून आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून आहेत आणि आम्ही लढतोय. तसंच राष्ट्रवादी लढते, तोच प्रकार भारतीय जनता पार्टी लढते. त्या ठिकाणी सन्मान्य मोदी काही गोष्टीचा उल्लेख केला की आपल्याकडून कदाचित प्रश्न येईल, आपल्या प्रचाराचे मुद्दे काय आहेत, तर मागची अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या, प्रामुख्याने लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सर्वसाधारण घरातील ज्या कुटुंबातील महिला आहेत त्यांना महिन्यात दीड हजार रुपये मिळत आहेत. विरोधकांनी अनेक प्रयत्न करून पाहिले, टीका करून पाहिले, परंतु मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ऑफर केली, आम्ही एकवीसशे देऊ, तुम्ही पंधराशे देणार.